You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते साडेसातच्या सुमारास भानुदास यादव मिसाळ वय एकाहत्तर वर्ष हे घरातून कचरा टाकण्यासाठी घराबाहेर गेले असता तेथे इसम अशोक रघुनाथ घोलप, विमल रंगनाथ घोलप, संगीता रघुनाथ घोलप हे शिवकुमार मार्केट समोर राजश्री कॉलनी सारसनगर तालुका जिल्हा ahmednagar येथे घरासमोर येऊन अशोक घोलप यांनी हातात चाकू घेऊन भानुदास यादव मिसाळ यांनी विनाकारण शिवीगाळ केल्याने भानुदास मिसाळ यांनी त्यास तू मला शिवीगाळ का करतोयस असे विचारल्याचा राग घेऊन त्याने हातातील चाकूने व लोखंडी रॉडने भानुदास मिसाळ यांना मारून त्यांचा खून केलाय व लहू सुखदेव सानप व संतोष चंद्रकांत नवसुपे हे मध्ये सोडवण्यासाठी गेले असता त्यांच्यावरही चाकूने गंभीर दुखापत करून जीवेठार मारण्याचा प्रयत्न करून शिवीगाळ दमदाटी करून पळून गेलाय. त्यानंतर सदर घटनेबाबत कॅम्प पोलीस स्टेशनचे सह पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळालेल्या माहितीनुसार तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून सदर गुन्ह्यातील आरोपी अशोक रघुनाथ घोलप आनंदधाम येथे पळत असताना त्याचा पाठलाग करून त्यास शिताफीने ताब्यात घेतलाय व विमल रंगनाथ घोलप, संगीता रघुनाथ घोलप राहणार राजश्री कॉलनी सारसनगर यांनाही त्यांच्या राहत्या घरातून ताब्यात घेतलंय. सदरची कार्यवाही ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी ahmednagar अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहनिरीक्षक Jagdish Mulgir, police head constable Sandeep Ghodke, Shinde, Ravi Takle, Ajay Gavhane, Dharmanath Palve, police head constable Amol Awhad, Mahadev Pawar, Sanjay Kale यांनी केली आहे. सदरबाबत आरोपी नामे अशोक रघुनाथ घोलप, विमल रंगनाथ घोलप व संगीता रघुनाथ घोलप यांच्या विरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे एकोणऐंशी दोन हजार चोवीस बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन, एकशे नऊ, एकशे अठरा, एकोणपन्नास, एकशे पस्तीस, तीनशे बावन्न तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. Bureau report, A T V news, Ahmednagar.